कुठं वंजारी दिला तर कुठं भटके विमुक्ताला दिलं. ऐंशी टक्के जागा साहेबांनी ह्या ओबीसीला त्या ठिकाणी तिकीट दिलेले आहेत आणि ओबीसीला प्रतिनिधित्व देणारे दिलेले आहे. त्याच्यामुळे ओबीसीला नेतृत्व देणारा, प्रतिनिधित्व देणारा या राज्य एस सी एस टी. त्यामुळे आपण उद्या होणाऱ्या औरंगाबाद येथील सभेला पूर्ण ताकदीनिशी आपण जालनेकरांनी यावं असं परत एकदा आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो.
वरतीच आहे, वरतीच आहे ऑलरेडी.
जय हिंद, जय ओबीसी, जय भीम.
हे माईक लावतो राहुल, रिसिव्हर लाव. लावलं दादा, एक मिनिट एक मिनिट, मला लावतो.
नवनाथ दादा वाघमारे यांना विनंती करतो, कृपया स्टेजवर यावं.
चेक कर, चेक कर.
ज्या ज्या महामानवाने ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी देह झिजवला आणि आपल्या रक्ताचं पाणी केलं, अशा सर्वच महामानवांना मी नम्रपूर्वक विनम्र अभिवादन करतो. आजच्या जालना येथे होत असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले बहुजनांचे नेते श्रद्धेय आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब, आमचे मित्र अविनाशजी भोसीकर, सिंदखेड राजा मतदारसंघाच्या उमेदवार सविताताई मुंडे आणि विचारमंचावर असणारे सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ नेतेगण आणि समोर बसलेले सकल बहुजन बांधव, गेल्या नऊ दहा महिन्यापासून या राज्यामध्ये विशेषतः आपल्या जालना जिल्ह्यातून जाती तेढ निर्माण करण्याचं आणि जातीवाद लावण्याचं काम या राज्यातून सुरू झालं.
त्या अनुषंगाने राज्यामध्ये अनेक मेळावे झाले, मोर्चे झाले, तरी पण या राज्यातील जातीवादी सरकार आणि या राज्यातील जातीवादी मुख्यमंत्री जाणीवपूर्वक भांडण लावण्याचं काम आणि प्रस्थापित नेते मंडळी जाणीवपूर्वक भांडण लावण्याचं काम करत होते. हे काम करत असताना अनेक मोर्चे मेळावे घेऊन सुद्धा याकडे राज्य सरकारचं दुर्लक्ष असताना, ओबीसीवर अन्याय होत असताना, दुर्लक्ष होत असताना गेल्या तेरा जून रोजी वडीगोद्री येथे आंतरवाली सराटीच्या वेशीवर मी आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आमरण उपोषण सुरू केलं आणि उपोषणाला लोकांचा हळूहळू पाठिंबा सुरू झाला. त्यातच या देशाचे बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या उपोषणाला भेट दिली आणि नक्कीच या राज्यातून या आंदोलनाला भरपूर असा पाठिंबा मिळण्याचं काम झालं आणि आम्हाला बळ मिळण्याचं काम झालं. त्याबद्दल मी त्यांचे आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आज राज्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. एक आंदोलक पिसाळलेल्या कुत्र्यासारखा भुजबळ साहेबांसारख्या सत्याहत्तर वर्षाच्या योद्ध्यावर जाणीवपूर्वक आरोप करून खालच्या गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचं काम करत असताना आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या राज्यामध्ये बहुजन नेते म्हणून ओबीसी आरक्षण बचाव यात्रा आणि संविधानाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या नात्याने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमातून आरक्षण दिलं, ते आरक्षण वाचवण्यासाठी, ते आरक्षण अबाधित राहण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा हा मोलाचा वाटा आपण कधी विसरला नाही पाहिजे. मित्र, आपले अनेक पक्ष असतील, आपण अनेक पक्षामध्ये काम करत असू, परंतु आज वेगवेगळ्या पक्षात काम करत असताना अनेक आपले नेते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी झगडत आहेत, तरी पण या राज्यातील राज्य सरकार दुर्लक्ष करण्याचं काम करत होतं. पण त्यातच आता जो पिसाळलेला आंदोलक जो आपल्या अनेक ओबीसी नेत्यावर शिंतोडे उडवण्याचं काम करत होता, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचा काम होता काम करत होता, या पिसाळलेल्या कुत्र्याला मी सांगू इच्छितो, आज तुझ्यात दम असेल तर बाळासाहेब आंबेडकरांवर बोलून दाखवण्याची हिंमत करून दाखव.
तरच कळल तू खऱ्या जातीचा आहेस आणि खरा मराठा आहे, मी सांगू शकतो. कारण बाळासाहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाघ आहे आणि या वाघाला कोणी ललकारण्याची हिंमत करू शकत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आमच्या पाठीशी असल्यावर आम्ही सुद्धा येणाऱ्या काळात घाबरणार नाही. आपले वेगवेगळे पक्ष असतील, परंतु आज ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी राज्यभरात आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय आणि त्यांना या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला आपण सर्व ताकदीने पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच बोलतो, वेळ झालेला आहे, आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचंय आपल्याला, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो उशीर झाल्यामुळं. धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर मी यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
आरक्षण बचाव यात्रेच्या जालना शहरामध्ये होत असलेल्या या सभेला उपस्थित असलेले आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, महाराष्ट्रामध्ये जो ओबीसी आणि गरीब मराठा यांच्यामध्ये जो संघर्ष उभा राहिलेला आहे, यामध्ये संविधानाने दिलेली जी आरक्षणाची नियमावली आहे, जे आरक्षणाचा जो कायदा आहे, या कायद्याच्या रक्षणासाठी मैदानामध्ये उतरलेली आज वंचित बहुजन आघाडी आहे. हो हो यामध्ये आपण जालना शहरामध्ये हे दाखवून दिलेलं आहे की या ठिकाणचा जो बहुजन बांधव आहे, ओबीसी बांधव आहे, याने खूप मोठ्या प्रमाणावरती या आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत केलेलं आहे. महाराष्ट्राच्या सर्व खेड्यापाड्यामधून फिरत असताना गेल्या तेरा दिवसामध्ये इकडच्या बहुजनांनी, ओबीसींनी खूप मोठ्या प्रमाणावरती या आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत केलेलं आहे. आणि ओबीसींचा जो राजकीय संघर्ष आज एका शिगेला पोचलेला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याची सांगता उद्या औरंगाबादमध्ये होणार आहे. आपल्याला एक निर्धार करायचा आहे, आजपर्यंत या महाराष्ट्रातला जो ओबीसी राजकीय दृष्ट्या संघटित झाला नाही, तो गेल्या तेरा दिवसामध्ये बघता बघता या आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमामधून संघटित झालेला आहे. त्याने या उद्याच्या सभेमध्ये, मंडल विजय दिनाच्या सभेमध्ये जो आपल्याला निर्धार करायचा आहे, जो आपल्याला राजकीय संकल्प करायचा आहे, जी आपल्याला या ठिकाणी ओबीसींची सत्ता आणायची आहे, त्याचा त्याच्यासाठी जे शक्ती प्रदर्शन करायचं आहे त्यासाठी उद्या औरंगाबादला जरूर यावं, एवढं आवाहन मी या ठिकाणी करते आणि आपली रजा घेते.
सर्व माळी समाजातर्फे व ओबीसी संघर्ष समिती माळीपुरा गांधी चमन यांच्यातर्फे नितीन इंगळे, दशरथ तोंडुळे, अमोल शिंदे, सचिन वानखेडे, सुरेश घोलप, अनिल वाघमारे, किरण इंगळे, बाळू घोलप व वैजनाथ जाधव, अशोक वाघमारे हे साहेबाचा सत्कार करतील. लिंगायत समाजाच्या वतीने साहेबाचा सत्कार करण्यात येणार आहे. लिंगायत समाजाच्या.
ए जरा आता शांत राहा जरा. नाही म्हटलं ना मगाशी तुम्हा लोकांना, कशाला तुम्ही लोक आगाऊपणा करायला लागलाय? आपण सगळ्यांनी आणि वेगवेगळ्या संघटनाने या आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असणारा मनपूर्वक आभारी आहे. हाकेंबरोबर असणारा वाघमारेही उपोषणाला बसले होते, आज तेही सहभागी झाले, हा एक आनंदाचा दिवस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मित्रो, मी आज काही फार बोलणार नाही. उद्या आपल्या सगळ्यांना औरंगाबादला पोचायचं आहे. त्या औरंगाबादच्या सभेमध्ये मी आपल्याशी असणारे हितगुज करणार आहे. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की स की ओबीसीचं आरक्षण हे शंभर टक्के धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. ते या बाजूने कमी पडते, शंभर टक्के धोक्यात आलं हे आपण लक्षात घ्या. कारण का आता जे काही राजकारण चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणतो ना बास रहे ना बासरी रहे, म्हणजे सूर संपवायचे असेल तर बा बासरीच संपवली पाहिजे, बासरी संपली तर सूरच निघत नाही. अशा तऱ्हेनं ओबीसीच्या आरक्षणाकडे बघितलं जातं हे आपण लक्षात घ्या. कारण का ओबीसीचं आरक्षण आता इतरांना स्फूर्तिदायक आहे असं दिसायला आलं आणि म्हणून सत्तेवरती बसलेला हा जो निझामी मराठा आहे सत्तेमध्ये बसलेला असणारा हा जो निजामी मराठा आहे, हा निजामी मराठा आता कायमचं ओबीसीचं आंद ओबीसीचं आरक्षण खुंटीला कसं बांधल्या जाईल या दृष्टीने तो प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न इलेक्शनच्या अगोदर होणार नाही, कारण का इलेक्शनच्या अगोदर झाला तर तो आपल्या अंगावरती उलटेल, कदाचित आपल्या अंगावरती उलटेल, म्हणून तो आत्ता खेळला जाणार नाही, तर तो विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तो विधानसभेमध्ये खेळला जाईल हे लक्षात घ्या. तो विधानसभेमध्ये खेळला जाईल आणि त्या विधानसभेमधला डाव आपल्याला उलटवायचा हे आपण लक्षात ठेवा. तेव्हा हा डाव कशा प्रकारे असेल, तो उलटवायचा कशा पद्धतीने, म्हणजे मी उद्याच्या असणाऱ्या भाषणामध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी सांगेन. आनंदित ह्याच्यासाठी आहे की जे चाळीस वर्ष ओबीसीची मूठ बांधावी हा जो आमचा प्रयत्न होता त्याचं जालिम औषध जरांगे पाटीलनी दिलं आमच्याकडे. आणि आज आपण बघतोय की माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, गोसावी असेल, ही सगळी मंडळी जागृत झाली आणि आमचं आरक्षण वाचलं पाहिजे अशा रीतीच्या घोषणा करायला लागल्यात आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवणार हे निर्धार करायला लागले. हा मी असताना चळवळीचा फार मोठा विजय मानतो. हा चळवळीचा फार मोठा विजय आहे, कारण का ह्याच्या अगोदर माळी समाजाच्या सभा संमेलनं झाली का तर झाली, धनगर समाजाची झाली का तर झाली, इतर समाजाच्या झाल्या का तर झाल्या. या जालनामध्ये सुद्धा मागच्या कोविडच्या अगोदर सगळ्या भटक्या विमुक्तांची असणारी बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली होती आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त त्या ठिकाणी आले होते, प्रचंड मोठ्या प्रमाणात आले होते, पण पुन्हा विखुरले.
मी एक उदाहरण देईन आणि थांबणार आहे. धनगर समाजाचं काही वर्षापूर्वी म्हणजे अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस होते पहिल्या टर्ममध्ये, त्यावेळेस पंढरपूरला प्रचंड मोठं असणारं अधिवेशन झालं आणि अटल बिहारी वाजपेयी जे आहेत त्यांना प्रमुख पाहुणा बोल बोलवण्यात आलं होतं. ते धनगर मेळाव्याला पाच सहा लाखाच्या वरती असणारा धनगर समूह इकट्ठा झाला होता आणि सगळे धनगर कार्यकर्ते आनंदित होते की आपला मोठा मेळावा झाला. त्याच्यातले माझ्या काही ओळखीचे होते, ते म्हटले प्रकाशराव आमचं जमलं. म्हटलं काय जमलं? आम्हाला दोन जागा भारतीय जनता पक्ष देईल. मी त्यांना म्हटलं दुधात साखर. दोन महिन्यानंतर निवडणुका आल्या, भारतीय जनता पक्षाची यादी जाहीर झाली, पण धनगर समाजाचा एकही मत उमेदवार आणि मतदारसंघ देण्यात आला. त्यावेळेस तेच कार्यकर्ते म्हटले, म्हटलं काय झालं प्रकाशराव, आम्हाला एवढं मोठं आम्ही जमलो तरी आम्हाला उमेदवारी नाही. मी म्हटलं दोन गोष्टी आहेत, एक तर हे तुम्हाला मानत नाहीत, एक तर हे तुम्हाला मानत नाहीत, हे तुम्हाला गुलाम बनून बनवू इच्छितात आहेत, संविधानामुळे तुम्हाला ते ब गुलाम बनवू शकत नाहीत याची असणारी दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि दुसरं म्हटलं होतं पाच लाखाच्या वरती लोक होते मान्य आहे म्हटलं होतं, पण तो धनगर समाज महाराष्ट्रातला होता, तो महाराष्ट्रातला होता. म्हटलं मतदारसंघात आला तर किती धनगर समाज होतात? याच जालना विधानसभे मतदारसंघामध्ये आपण घेतले तर धनगर समाजाची मतं किती? अठ्ठावीस हजार आहेत माझ्या माहितीप्रमाणे. अंबडमध्ये जास्ती आहेत. तर म्हटलं चर्चा हीच होती की आपण असं अठ्ठावीस हजार मताला फार महत्त्व द्यायचं नाही, आणि म्हणून म्हटलं उमेदवारी मिळाली नाही, आम्ही काय केलं पाहिजे होतं? मी त्यांना असताना म्हटलं फक्त त्या सभेमध्ये आणि त्या व्यासपीठावरती एक माळी, एक वंजारी, एक बंजारा, एक कैकाडी असे म्हटलं अनेक वेगवेगळ्या ओबीसीमधल्या समूहातले कार्यकर्ते नेते म्हणा त्या व्यासपीठावरती बसवलं असतं तर तुम्हाला एक काय म्हटलं तीन जागा मिळाली असते. ते म्हटलं कसं काय? मी त्यांना एवढंच म्हणालो, व्यासपीठाच्या पाठीमागे त्यांनी भाषण करण्याची गरज नाही, पण जी बसलेली व्यक्तीच आहे, वंजारी समाजाचा, माळी समाजाचा असेल, टाकूनकर समाजाचा असेल, कैकाडी समाजाचा असेल, सोनार सुतार लोहार धोबी या समूहामधला असेल, म्हटलं संदेश काय जातो? बोलण्याची गरज नाही म्हटलं होतं. संदेश काय जातो? तर संदेश हा जातो की धनगर समाजाने पुढाकार घेऊन धनगर समाजाने पुढाकार घेऊन ओबीसीची मूठ बांधलेली आहे आणि हा सगळा ओबीसी एकटवलेला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग म्हटलं तर त्या एका मतदारसंघामध्ये धनगर किती आहेत ही मोजणी झाली नसती, तर मोजणी तिथे झाली असती की त्या मतदारसंघामध्ये ओबीसी किती आहेत. आणि मग लक्षात आलं असतं की तीन लाख मतदारामध्ये तीन लाख मतदारामध्ये दीड लाख ओबीसीच आहे, पन्नास टक्के आहे. या पन्नास टक्क्याला डावललं कोणी असतं का? का नेते बसून एक संदेश दिला की धनगर समाजाने सगळ्या ओबीसीचं नेतृत्व करत त्यांना एकत्र केलंय आणि त्यांचं प्रतिनिधी या ठिकाणी आहे. म्हटलं तुम्ही एकत्र गेलात नाहीत, एकटे गेलात म्हणून त्यांना तोडणं शक्य झालं. उद्याच्या या लढाईमध्ये आपल्याला सुद्धा एक लक्षात घ्यावं लागेल की इथल्या असणाऱ्या सत्ताधारी मराठ्याला ओबीसीचं आरक्षण खुंटीला बांधायचं आहे आणि आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय?
की आपलं आरक्षण खुंटीला बांधून द्यायचं नाही. आपली जबाबदारी काय की आपलं आरक्षण खुंटीला बांधून द्यायचं नाही. खुंटीला बांधून द्यायचं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, काय लागा काय करावं लागेल आपल्याला, कसे आणणार? मतदान तर मागच्या वेळेस केलं, निवडून कसं आणणार? एकत्र येऊन काय करणार? कोणाला? आपल्याला मतदान करायचं आहे ओबीसी उमेदवाराला आणि वंचित बहुजन आघाडीला. तेव्हा कुठे आपण असणारं शंभर आमदार त्या ठिकाणी आणू आणि आरक्षण खुंटीला बांधल्या जाणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यावी लागेल. आपण सगळेजण मिळून घेऊ एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो.